नमस्कार, मी भाविका राजेंद्र पाटील. मी इयत्ता 9वी अ ची विद्यार्थी. मी कस्तुरबा माध्यमिक विद्यालयातली विद्यार्थी. आज मी पर्यावरण संवर्धन या विषयावर बोलणार आहे. पर्यावरण म्हणजे जे आपल्या आवरणामध्ये राहतं तेच पर्यावरण. आता पर्यावरणामध्ये दोन प्रकार येतात, एक मानवी कृती आणि एक नैसर्गिक. आता नैसर्गिक म्हणायचं तर ते असं असतं, भूकंप येतो, वीज कोसळते, झाडं उखडून पडत असतात, हे सर्व नैसर्गिक असतं. पण मानवी कृती, मानवी कृतींना तर आपण थांबवू शकतो. मानवी कृती कशा? आपण एखाद्या जंगलात सपाट जंगल बनवून टाकतो, म्हणजेच आपण सर्व झाडं तोडत असतो, खोदकाम करत असतो, त्या सपाट जागेवर आपण मोठे मोठे फॅक्टरीज उभे करत असतो, लाकडं लागतात म्हणून सर्व लाकडं आपण घेऊन जात असतो, त्यामुळे पर्यावरणाला खूप हानी पोहोचत असते. ती हानी पोहोचावी नाही यासाठी आपण काही तर प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणून आपण लाकडं घेतो त्याच ठिकाणी जितके लाकडं आपण घेतलंय त्याच्यापेक्षा जास्त झाडं आपण त्या जागेवर लावून त्या झाडांची मोठी वाढ केली पाहिजे आणि मग आपण पर्यावरणाचं रक्षण करत असतो. आपल्याला अगदी गरजेचं आहे पर्यावरणाची रक्षा करणे. पर्यावरणाची रक्षा होईल तरच आपलं आयुष्य पुढे वाढत जाईल. आपल्याला झाडं खूप महत्त्वाची असतात, त्याप्रकारे आपल्याला माती सुद्धा महत्त्वाची असते. आपण खोदकाम केलेच नाही पाहिजे. एवढंच म्हणते की पर्यावरणाला वाचवा आणि स्वतःचे जीवनही वाचवा.
नमस्कार, माझे नाव पार्थ भूषण बिरारे आहे. मी इयत्ता 9वी अ चा विद्यार्थी आहे. मी आज तुम्हाला भूप्रदूषण या विषयावर काही सांगणार आहे. भूप्रदूषण म्हणजे आपण चॉकलेट का गोळ्या असं काहीतरी इत्यादी खात राहतो, ते आपण घेऊन असं जमिनीवर फेकून देतो. ते जमिनीवर फेकून आपण त्याचे विघटन होत नाही याची काळजी घ्या. तर ते विघटन होत नाही तर आपल्या जमिनीला खूप मोठा त्याचा धोका पोहोचतो. ते जमिनीवर न फेकता आपण डस्टबिनमध्ये टाकून त्याला कचरा गाडीत टाकावी, पण आपण ते पण करत नाही. ते आपण जमिनीवर कुठेही फेकून देतो, त्याच्यामुळे जमिनीला तो पण धोका बसतो. ते आपण कचरा गाडीत टाकावी, कचरा गाडी त्याचे विघटन करते, सॉरी म्हणजे विघटन करते. ओला कचरा व सुका कचरा. सुका कचरा रिसायकल करून त्याचे विविध वस्तू तयार करून ते विकून देतात व त्याचा आपल्याला फायदासुद्धा होतो. आणि सुका कचरा सॉरी ओला कचरा हा आपण त्याचे विघटन करू शकतो आणि त्याचे सेंद्रिय खत तयार करून आपण त्याला शेतकऱ्यांना देऊ शकतो. धन्यवाद.
मी पायल नरेंद्र पाटील, इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी. माझा विषय आहे पर्यावरणावर माझी भूमिका प्रसार. आता पर्यावरण म्हणजे काय, तर त्या सर्व सजीवांवर परिणाम होणाऱ्या सभोवतालीतील परिस्थिती म्हणजेच पर्यावरण. आता पर्यावरणाला आपण मनुष्य खूप हानी पोचवत आहोत आणि तसेच पर्यावरणावर कोणकोणते घटक परिणाम करतात हे जाणून घेणं अति आवश्यक आहे. पहिला म्हणजे नैसर्गिक घटक, त्यामध्ये सुनामी, महापूर इत्यादी अनेक येतात. आणि मानवी घटक म्हणजे जंगलतोड, वृक्षतोड इत्यादी अनेक. पण माणूस पर्यावरणाच्या साहाय्याने खूप प्रगती करत चालला आहे, पण त्या पर्यावरणाचं जतन किंवा त्याची साठवून ठेवण्याची त्याच्यामध्ये क्षमता नाही. मनुष्य जसं त्याला वापरून प्रगती करू शकतो, त्याला तसंच पर्यावरणाला तो वाचवू सुद्धा शकतो. आणि पर्यावरणाचा प्रसार कसा करायचा, तर आपण शिक्षण घेऊन पर्यावरणात झाडं वगैरे लावून शिक्षण करू शकतो व पर्यावरणावर मार्गदर्शन करू शकतो. एवढे बोलून मी माझे भाषण.
माझे नाव जागृती अनंत कोळी. मी इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी. मी तुम्हाला वृक्षतोडीबाबत नियंत्रण कसे ठेवावे या विषयावर बोलणार आहे. पर्यावरणात अनेक गोष्टी असतात, ते एकमेकांना गुंतलेले असतात. जसं की पाण्याशिवाय जीवन नाही, त्याचप्रकारे वृक्षांचा आपल्याला खूप फायदा होत असतो. वृक्ष जर नसतील तर कदाचित आपण जिवंतच राहिलो नसतो, कारण वृक्षाला माणूस या प्राण्यापासून खूप धोका आहे, धोका निर्माण होऊ लागला आहे. हिंदू संस्कृतीमध्ये वृक्षाला देवता मानत असते. पूर्वी वृक्षाचं खूप महत्त्व जाणत होते, म्हणून वृक्षतोड खूप कमी प्रमाणात होत होती. पण आता सध्याच्या युगात वृक्षतोड खूप जास्त प्रमाणात होत आहे. मग आपण त्यासाठी वृक्षतोड कमी व्हायला पाहिजे म्हणून आपण काय प्रयत्न करू शकतो? तर आपण वनदिनानिमित्त एकतरी झाड किमान लावलीच पाहिजे. आपला वाढदिवसाच्या दिवशी आपण एकतरी झाड लावून आपला वाढदिवस साजरा केला पाहिजे.
नमस्कार, माझे नाव मानसी प्रमोद बडगुजर. मी इयत्ता 9वी अ च्या वर्गात शिकत आहे. पर्यावरण टिकवण्यासाठी हा माझा विषय आहे. पर्यावरण टिकवण्यासाठी झाड, पाणी आपल्याला टिकवावं लागणार आहे. झाड आपल्याला टिकवण्यासाठी, झाड जर नसलं ना तर ऊन खूप पडणार आहे आणि ऊन जर जास्त पडलं तर पाण्याचे बाष्पीभवन खूप जास्त प्रमाणात होणार आहे आणि जर पाण्याचं बाष्पीभवन जर जास्त होईल तर पाऊस जास्त पडेल आणि पाऊस जर जास्त पडला तर ओला दुष्काळाची शक्यता खूप जास्त असेल. ओल्या दुष्काळामुळे मानवालाच खूप हानी होणार आहे. म्हणून मानवाने झाडे, पाणी हे टिकवले पाहिजे. झाडे लावले गेली पाहिजेत. वाढदिवसाला, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या वेळेस एकतरी झाड लावलं गेलं पाहिजे आणि झाड लावून ते वाढवलं गेलं पाहिजे. धन्यवाद.
माझे नाव रिद्धी राजेंद्र पाटील. मी इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी आहे. मी तुमच्यासमोर जतन पर्यावरण या विषयावर बोलणार आहे. जतन म्हणजे पाणी, पाणी साठवणे. म्हणजे झाडांना पाणीही पुरत नाही, आपण पाण्याची वेस्टिंग करतो. म्हणजे जसं पाण्याची वेस्टिंग करतो, नाल्यात, नदी वगैरे इथं घाण पाणी फेकतो. अरे, स्वच्छ पाणीसुद्धा आपण नाल्यात फेकतो. आपण जर थोडं पाणी झाडांना टाकलं तरी ते आपल्याला ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड असं भेटेल. एवढं बोलून.